याद्या मिळाल्या, याद्या मिळाल्या,
याद्या मिळाल्या, याद्या मिळाल्या,
याद्या मिळाल्या, याद्या मिळाल्या.
याद्या मिळाल्या, याद्या मिळाल्या.
आता कोटीमध्ये ह्या मातेला ज्यांनी ज्यांनी लुटलं त्यांचे नावं आम्ही इथून जाहीर करतो आहोत.
सर नमस्ते.
नमस्कार नमस्कार. तर हे नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचं मुख्य कार्यालय जुनं, नवं जे आहे ते आपल्या ह्याला आहे द्वारकाला.
द्वारकेल.
तर या बोर्डाच्या समोर का तिकडे ते याद्यांसमोर घेतो.
अहो आपल्याला याद्या मिळाल्या, या याद्या आहे ना सर, या याद्या महत्त्वाच्या, या मिळाल्या आपल्याला.
हा तर आपल्याला यादी मिळेल.
थांबा थांबा
चला टोपीवाले माझ्या बरोबर या, मागे या काही.
थांबा सर एक मिनटं. Okay okay.
N D C C बँकेच्या सगळ्या ठेवीदारांना वंदन. तुमचा आवाज बनून निर्भय महाराष्ट्र पार्टी सुमोटो स्वतःहून आज एन डी सी सी बँकेच्या मुख्य कार्यालयात आलेली आहे आणि प्रशासक चव्हाण साहेबांना भेटलेली आहे. त्याचबरोबरीने जनरल मॅनेजर पवार साहेबांना भेटलेली आहे. आठ दहा दिवसापूर्वी त्यांच्याकडे येऊन आम्ही अर्ज केला होता की जे मुख्य मुख्य बुडवे आहेत त्या बुडव्यांच्या याद्या आणि त्यांचे सुंदर सुंदर छव्या आम्हाला पाहिजेत. छवी काही ते देऊ शकले नाही, छवी म्हणजे फोटो, तर ते काही देऊ शकलेले नाही. आमचा अर्ज असा होता एन डी सी सी बँकेकडे, N D C C bank ही जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याची आणि जे जे राजकीय धेंड आज आमदार खासदार मंत्री होऊन गेले, पण त्यांनी या मरणासन्न अवस्थेत पडलेल्या, अंथरुणाला खिळलेल्या, गँग्रीन झालेल्या, मोठे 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 मोठ्या जखमा झालेल्या, यातनांनी वेदनांनी व्याकुळ झालेल्या, अंथरुणावर खिळलेल्या एन डी सी सी बँकेला या आईला दुर्लक्षित करून टाकलंय. आणि हे कृतज्ञ असे मुलगे तिचे हे तिच्याकडनं सगळे पैसे घेऊन फरार झालेले आहेत, फाडी झालेले आहेत. तर त्यांचे थोबडे जे आहेत ते जगासमोर आले पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. मध्यंतरी अँटी करप्शनमध्ये ट्रॅप झालेल्या सगळ्या भ्रष्टाचार्यांचं प्रदर्शन आम्ही मुंबई नाक्याला अगदी त्या उड्डाणपुलाच्या खाली भाभानगरला प्रदर्शन भरवलं होतं.
भाभानगर
तसंच आम्ही या कर्ज बुडव्यांचं प्रदर्शन भाभानगरला लवकरच भरवतो आहोत. त्याच्यासाठी आम्ही बँकेकडे त्यांचे चेहरे मागितलेले आहेत आणि त्यांचेच नुसते देऊ नका. हे लोक इतके नालायक आहेत, इतके नालायक आहेत, इतके नालायक आहेत, ते कर्ज तर फेडत नाहीच आहेत, पण वरनं राजकीय सगळे पद मात्र भोगतायत आणि प्रतिष्ठित असल्याचा आव आणतायत.
भोगताय
पण त्यांच्या बुडाखाली काय अंधार आहे तो जगाला कळला पाहिजे, कारण यांनीच आमचा देश नासवलेला आहे, यांनीच आमचा देश नासवलेला आहे.
मारला.
पर्यायाने आमची बँक सुद्धा यांनीच आमची नासवलेली आहे, बुडवलेली आहे. तर या धेंडांचं व्यवस्थित बुरखा फाडणं झालंच पाहिजे. यांचे खरे थोबडे समाजाला दिसले पाहिजे. आणि हे गावामध्ये जे छात्या पिटत फिरताना एवढी बागायत, आमचं हे जे सी बी ते जे सी बी, एवढ्या मशिनरी आमच्याकडं, एवढे लोक कामाला, एवढे द्राक्षबाग, एवढं अमकं एवढं तमकं, ते कसं कर्जामध्ये डुबलेलं आहे किंवा कर्जामध्ये बरबटलेलं आहे, त्यांचं का कसं काम काळ आहे, त्यांची जिंदगी कशी काळी आहे आणि या बँकेच्या पैशावर गावात दादागिरी करणं, गुंडागिरी करणं, माफियागिरी करणं, राजकीय माफिया बनणं, डोंगर माफिया बनणं, वाळू माफिया बनणं, पाणी माफिया बनणं, जमीन माफिया बनणं, माती माफिया बनणं आणि सगळ्या गावांना वेठीस धरणं आणि हे राजकीय माफिया जे आहेत तेच खरे कर्जबुडवे कसे आहेत आणि या राजकीय माफियांचे ते नातेवाईक कसे आहेत आणि कसं कोट्यवधी कोट्यवधी रुपयांचं त्यांनी कर्ज बुडवलेलं आहे, हे आजपासून निर्भय महाराष्ट्र पार्टी Jitendra Bhave's लाईव्हमधून आज कोट्या कोट्या कोटी कोटींनी ज्यांनी कर्ज बुडवलेले आहेत त्या प्रमुख दहा किंवा पंधरा लोकांची यादी आम्ही आज इथे वाचणार आहोत. वीस लोकांची यादी आम्ही आज वाचतो आहोत. उद्या आम्ही लाखोंमध्ये ज्यांनी कर्ज बुडवलेले आहेत त्यांची यादी वाचणार आहोत. त्याच्या पुढची स्टेप आमची अशी असणार आहे की त्यांचं आम्ही प्रदर्शन भरवणार आहे त्यांच्या फोटोचं, त्या फोटोवर लिहिणार आहे, मी एन डी सी सी बँकेचा कृतज्ञ कृतघ्न मुलगा, जिचे मी पांग फेडत नाही, ऋण फेडत नाही, पण तिच्या ऋणावर मात्र बाहेर मजा मारतो, मी कर्ज बुडव्या. मग त्याची रक्कम आम्ही लिहिणार आणि त्याचा चांगला थोबडा जो आहे त्याचं प्रदर्शन आम्ही भरवणार आहोत. तर अशा कर्ज बुडव्यांनी आपल्या मातेचं कर्ज बु कर्ज द्यायला यावं, त्यांना ही आर्त हाक आहे. आजपासून त्यांची जी इमेज आहे, आजपासून त्यांची जी प्रतिष्ठा आहे ती डॅमेज करण्याचं काम आम्ही करतो आहोत. आणि आजपासून माझा जर खून झाला तर या वीस लोकांना आणि आजपर्यंत मी ज्यांचे ज्यांचं पितळ उघडं पाडलं त्या सगळ्यांनाच कारणीभूत धरावं. पोलीस आयुक्त कर्णिक साहेब, मी आता हे जे बोलतोय हाच पुरावा म्हणून कोर्टात सादर करावा आणि खोटे नाटे गुन्हे दाखल होणार नाही याची काळजी घ्यावी. कारण तुम्हाला सुद्धा ऑपरेट करणारा पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री, गृहमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हेच असतात, तर त्यामुळे आम्हाला भीती वाटते. पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर आमचा प्रचंड विश्वास आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे आहोत. आम्ही यांना घाबरत नाही, या कावळ्यांना. तर आम्ही त्यांची आता यादी सांगतो आहे. मी यादीमध्ये नाव येईल, तुम्ही नाव दोनदा घ्यायचं. पहिलं नाव आहे
काय एक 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 मिनिट सर.
अशोकराव गंगाधर पाटील.
अशोकराव गंगाधर पाटील.
अशोकराव गंगाधर पाटील. मागे पुढं करू नका, दोनदाच म्हणायचंय. अशोकराव गंगाधर पाटील.
अशोकराव गंगाधर पाटील.
अशोकराव गंगाधर पाटील. आता पुढे ना आपल्याला गावाचं नाव जोडायचं आहे. अशोकराव गंगाधर पाटील जवळके वणी.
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 नऊ कोटी अशोकराव गंगाधर पाटील जवळके वणी नऊ कोटी.
अशोकराव गंगाधर पाटील जवळके वणी नऊ कोटी.
पहिल्यांदा मी नाव घेतो, मग गावाचं नाव घेतो आणि मग रक्कम सांगतो. अशोकराव गंगाधर पाटील
अशोकराव गंगाधर पाटील जवळके वणी
जवळके वणी नऊ कोटी पस्तीस लाख.
नऊ कोटी पस्तीस लाख.
नऊ कोटी पस्तीस लाख.
नऊ कोटी पस्तीस लाख.
अशोकराव गंगाधर पाटील
अशोकराव गंगाधर पाटील जवळके वणी
जवळके वणी नऊ कोटी पस्तीस लाख.
नऊ कोटी पस्तीस लाख.
दिनकरराव गंगाधर पाटील
दिनकरराव गंगाधर पाटील
दिनकरराव गंगाधर पाटील
दिनकरराव गंगाधर पाटील जवळके वणी जवळके वणी
जवळके वणी जवळके वणी दोन कोटी पंच्याहत्तर लाख.
दोन कोटी पंच्याहत्तर लाख.
दिनकर गंगाधर पाटील
दिनकर गंगाधर पाटील जवळके वणी
जवळके वणी दोन कोटी पंच्याहत्तर लाख.
दोन कोटी पंच्याहत्तर लाख.
आता आम्हाला कशा घोषणा द्यायच्या ते कळलेलं आहे, पण या बँकेची स्पेशालिटी काय लक्षात घ्या. इथं सामान्य शेतकरी वीस लाख सामान्य शेतकरी ते ठेवीदार आहे. या बँकेमध्ये टाटा, बिर्ला, अंबानी, अजून तो कोण दुसरा अंबानी, अडाणी किंवा अमिताभ बच्चन, शाहरुख खान यांच्या ठेवी नाही आहे इथे.
अदानी,
इथे ठेवी कोणाच्या आहेत? वीस लाख सामान्य शेतकऱ्यांच्या आहेत, पगारदारांच्या ठेवी आहेत इथं.
शेतकऱ्या.
आणि हे बिनधास्त मलई खाऊन राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांचं जास्त इज्जत घेतो आहोत, कारण ते स्वतःला इज्जतदार म्हणून समाजामध्ये स्वतःला मिरवतात, तर त्यांची इज्जत घेण्याचा. तर जवळके वणीमधून हे जे अशोकराव गंगाधर पाटील आणि दिनकर गंगाधर पाटील आहे यांचे छान छान फोटो माझ्या व्हॉट्सअप नंबरला म्हणजे नऊशे बावीस सत्तावन्न नऊशे बावीस पंचावन्नला सगळ्यांनी पाठवा. पर्यायी नंबर सांगतो तुम्हाला, सांग.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौसष्ट सतरा पंचवीस.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौसष्ट सतरा पंचवीस हे दोन व्हॉट्सअप नंबर दिलेले आहेत तुम्हाला.
चौसष्ट सतरा पंचवीस.
तर अशोकराव गंगाधर पाटील आणि दिनकरराव गंगाधर पाटील यांचे सुंदर सुंदर फोटो द्यायचे आपल्याला, ह्याच्यावर टाकायचे आहेत ते फ्लेक्सवर.
फेसबुक. हम्म.
तिसरा नंबर आहे दिनकर खंडेराव निरगुडे.
दिनकर खंडेराव निरगुडे.
दिनकर खंडेराव निरगुडे
दिनकर खंडेराव निरगुडे.
मावडी, मावडी गावाचं नाव बरं का.
हम्म.
दिनकर खंडेराव निरगुडे गाव मावडी.
दिनकर खंडेराव निरगुडे गाव मावडी.
दिनकर खंडेराव निरगुडे गाव मावडी
दिनकर खंडेराव निरगुडे गाव मावडी.
दोन कोटी चाळीस लाख.
दोन कोटी चाळीस लाख.
दोन कोटी चाळीस लाख.
दोन कोटी चाळीस लाख.
दिनकरराव खंडेराव निरगुडे
दिनकरराव खंडेराव निरगुडे गावाचं नाव मावडी.
गावाचं नाव मावडी. गावाचं नाव मावडी दोन कोटी चाळीस लाख.
गावाचं नाव मावडी. दोन कोटी चाळीस लाख.
सरस्वती पुंजाजी बोरस्ते
सरस्वती पुंजाजी बोरस्ते.
साकोरे मीठ.
साकोरे मिग.
सरस्वती पुंजाजी बोरस्ते.
सरस्वती पुंजाजी बोरस्ते.
साकोरे मिग.
साकोरे मिग.
सरस्वती पुंजाजी बोरस्ते साकोरे मिग.
सरस्वती पुंजाजी बोरस्ते साकोरे मिग.
दोन कोटी दहा लाख.
दोन कोटी दहा लाख.
दोन कोटी दहा लाख.
दोन कोटी दहा लाख.
विलास वैशाली वैशाली विलास निरगुडे.
वैशाली विलास निरगुडे.
गाव मावडी.
गाव मावडी.
वैशाली विलास निरगुडे.
वैशाली विलास निरगुडे.
गाव मावडी.
गाव मावडी.
वैशाली विलास निरगुडे.
वैशाली विलास निरगुडे.
गाव मावडी.
गाव मावडी.
एक कोटी सत्याऐंशी लाख.
एक कोटी सत्याऐंशी लाख.
पुन्हा एकदा आठवण करून देतो, एन डी सी सी बँकेमध्ये ठेवी आहेत दो वीस लाख शेतकऱ्यांच्या जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये जे वीस लाख शेतकरी आहेत त्यांचे हे पैसे आहेत. इथे कोणाच्याही टाटा, बिर्ला, अंबानी, गोदरेज, अडानी, अमिताभ बच्चन, शाहरुख खान, सलमान खान यांच्या ठेवी नाही आहेत आणि या ठेवीवर या लोकांना एवढे कर्ज मिळालेले आहेत आणि त्यांनी निर्लज्जपणे ते बुडवलेले आहेत.
अडाणी. नाही.
पुढे गणपत पांडुरंग दिघे.
गणपत पांडुरंग दिघे.
इंदोरे.
इंदोरे.
गणपत पांडुरंग दिघे.
गणपत पांडुरंग दिघे.
इंदोरे.
इंदोरे.
त्यांचं कर्ज आहे एक कोटी एकोणसाठ लाख.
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 सुनीता योगेश निरगुडे.
सुनीता योगेश निरगुडे.
गाव मावडी.
गाव मावडी.
गाव मावडी.
गाव मावडी.
एक कोटी चाळीस लाख.
एक कोटी चाळीस लाख.
मंदा देवराम बुर्डे.
मंदा देवराम बुर्डे.
वणी.
वणी.
मंदा देवराम बुर्डे.
मंदा देवराम बुर्डे.
वणी.
वणी.
एक कोटी तेहतीस लाख.
एक कोटी तेहतीस लाख.
एक कोटी तेहतीस लाख.
एक कोटी तेहतीस लाख.
याच्यामध्ये ना अक्षर बारीक असल्यामुळं एखादा कॉलम वर खाली जर झाला तर त्याचं भांडवल करून तुम्ही सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात कुठेतरी जाऊ शकता बरं का. मीच सांगतो स्वतःहून तुम्हाला. बाळासाहेब भागुजी घुले.
बाळासाहेब बाबूजी घुले.
मावडी.
मावडी.
बाळासाहेब भागुजी घुले.
बाळासाहेब बाबूजी घुले.
बाळासाहेब भागुजी घुले.
बाळासाहेब बाबूजी घुले.
मावडी.
मावडी.
बाळासाहेब भागुजी घुले मावडी.
बाळासाहेब बाबूजी घुले मावडी.
एक कोटी बत्तीस लाख.
एक कोटी बत्तीस लाख.
एक कोटी बत्तीस लाख.
एक कोटी बत्तीस लाख.
विजय भागुजी घुले.
विजय बाबूजी घुले.
मावडी.
मावडी.
विजय भागुजी घुले मावडी.
विजय बाबूजी घुले मावडी.
एक कोटी अठ्ठावीस लाख.
एक कोटी अठ्ठावीस लाख.
बारकू पांडुरंग देवरे.
बारकू पांडुरंग देवरे.
बारकू पांडुरंग देवरे.
बारकू पांडुरंग देवरे.
वणी.
वणी.
बारकू पांडुरंग देवरे वणी.
बारकू पांडुरंग देवरे वणी.
बारकू पांडुरंग देवरे वणी.
बारकू पांडुरंग देवरे वणी.
एक कोटी सत्तावीस लाख.
एक कोटी सत्तावीस लाख.
एक कोटी सत्तावीस लाख.
एक कोटी सत्तावीस लाख.
विलास दिनकर निरगुडे.
विलास दिनकर निरगुडे.
गावाचं नाव मावडी.
गावाचं नाव मावडी.
विलास दिनकर निरगुडे.
विलास दिनकर निरगुडे.
गावाचं नाव मावडी.
गावाचं नाव मावडी.
एक कोटी सव्वीस लाख.
एक कोटी सव्वीस लाख.
वसंत पांडुरंग देवरे.
वसंत पांडुरंग देवरे.
वणी वणी सोसायटी.
वणी सोसायटी.
वसंत पांडुरंग देवरे वणी.
वसंत पांडुरंग देवरे वणी.
एक कोटी सतरा लाख.
एक कोटी सतरा लाख.
वसंत पांडुरंग देवरे
वसंत पांडुरंग देवरे वणी.
वणी. वसंत पांडुरंग देवरे
वसंत पांडुरंग देवरे वणी.
वणी. एक कोटी सतरा लाख.
एक कोटी सतरा लाख.
एक कोटी सतरा लाख.
एक कोटी सतरा लाख.
रामदास बाजीराव जाधव.
रामदास बाजीराव जाधव.
चौसाळे.
चौसाळे.
रामदास बाजीराव जाधव.
रामदास बाजीराव जाधव.
चौसाळे.
चौसाळे.
त्यांची रक्कम आहे एक कोटी नऊ लाख.
एक कोटी नऊ लाख.
एक कोटी नऊ लाख.
एक कोटी नऊ लाख.
बबन नामदेव निरगुडे.
बबन नामदेव निरगुडे.
गाव मावडी.
गाव मावडी.
बबन नामदेव निरगुडे.
बबन नामदेव निरगुडे.
गाव मावडी.
गाव मावडी.
एक कोटी आठ लाख.
एक कोटी आठ लाख.
एक कोटी आठ लाख.
एक कोटी आठ लाख.
आणि याच्यामध्ये ना त्यांना सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज दिल्या आहेत. वन टाइम सेटलमेंट सगळ्या फॅसिलिटीज आहेत. पन्नास टक्के काहीतरी मला वाटतं त्यांना सामोपचार योजना आहे, त्याचा सगळ्याचा त्यांनी फायदा घेऊन हे खरं कर्ज तर फेडले पाहिजे, पुढे आले पाहिजे, घरदारं विकून टाकले पाहिजे आणि ते पैसे भरले पाहिजे.
सामोपचार योजना. भरायला पाहिजे.
आम्ही जे नावं उच्चारतोय, गावाची नावं घेतोय ना, तर या नावाच्या माणसांचे फोटो आमच्याकडे पाठवा. फोटोच्या मागे किंवा फोटोच्या खाली त्यांचं नाव टाका, म्हणजे आम्हाला त्यांचे फोटो मिळतील. विठ्ठल गणपत आहेर.
विठ्ठल गणपत आहेर.
मेळुसके.
मेळुसके.
आहेर विठ्ठल गणपत आहेर.
विठ्ठल गणपत आहेर.
मेळुसके.
मेळुसके.
एक कोटी आठ लाख.
एक कोटी आठ लाख.
संजय काशीनाथ गांगोडे.
संजय काशीनाथ गांगोडे.
एक कोटी सहा लाख.
एक कोटी सहा लाख.
संजय काशीनाथ गांगोडे.
संजय काशीनाथ गांगोडे.
एक कोटी सहा लाख.
एक कोटी सहा लाख.
वारे नावाचं गाव आहे. वारे.
वारे.
वारे वारे वारे.
वारे वारे वारे.
संजय काशीनाथ गांगोडे.
संजय काशीनाथ गांगोडे.
एक कोटी सहा लाख.
एक कोटी सहा लाख.
राम अशोकराव मोरे.
राम अशोकराव मोरे.
चिंचवे.
चिंचवे.
राम अशोकराव मोरे चिंचवे.
राम अशोकराव मोरे चिंचवे.
एक कोटी पाच लाख.
एक कोटी पाच लाख.
योगेश दिनकर निरगुडे.
योगेश दिनकर निरगुडे.
गावाचं नाव मावडी.
गावाचं नाव मावडी.
योगेश दिनकर निरगुडे.
योगेश दिनकर निरगुडे.
गावाचं नाव मावडी.
गावाचं नाव मावडी.
एक कोटी पाच लाख.
एक कोटी पाच लाख.
एक कोटी पाच लाख.
एक कोटी पाच लाख.
दिलीप लक्ष्मणराव पाटील.
दिलीप लक्ष्मणराव पाटील.
पिंपळगाव.
पिंपळगाव.
दिलीप लक्ष्मणराव पाटील पिंपळगाव.
दिलीप लक्ष्मणराव पाटील पिंपळगाव.
एक कोटी तीन लाख.
एक कोटी तीन लाख.
एक कोटी तीन लाख.
एक कोटी तीन लाख.
आज आम्ही या वीस कर्जबुडव्यांचे नावं जाहीर केलेले आहेत. त्यांना विनंती आहे, बँकेच्या वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, त्या स्कीम्समध्ये येऊन तुम्ही कॉम्प्रोमाइज करून तर बँकेचं कर्ज फेडलं पाहिजे. बँकेला बँक समजू नका. ती तुमची आहे ना अर्थपुरवठा करणारी आई होती. आज आई आहे तर तिला गँग्रीन झालंय, आज आई आहे तर तिला बेडसोल झाले, आज आई आहे तिला कॅन्सर झालाय. त्या आईला औषधोपचार करा, तिला भेटायला या, ते कॉम्प्रोमाइज करून तिचं ऋण फेडा, तिला बिछाण्यात सडत पडू देऊ नका आणि तिचं ऋण फेडण्याचा मनोभावे प्रयत्न करा. तुमचे जे कर्ज दिले गेलेले आहेत ते वीस लाख जिल्ह्यातले जे शेतकरी आहेत, पगारदार आहेत, त्यांच्या ठेवीमधनं तुम्हाला कर्ज दिले गेलेले आहेत आणि ते कर्ज फेडणं तुमचं कर्तव्य आहे. आणि या कर्ज बुडव्यांचे आम्हाला फोटो त्या त्या गावातील नागरिकांनी आम्हाला पाठवावेत. आमचा नंबर आहे व्हॉट्सअपचा नऊशे बावीस सत्तावन्न नऊशे बावीस पंचावन्न. दुसरा पर्यायी नंबर आहे
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौसष्ट
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौसष्ट सतरा पंचवीस, चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौसष्ट सतरा पंचवीस, चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौसष्ट सतरा पंचवीस.
सतरा पंचवीस चौसष्ट सतरा पंचवीस
हे दोन व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आम्हाला सगळ्यांचे नावं आणि फोटो पाठवा. फोटो आणि लगेच त्याच्या खाली नाव, फोटो आणि त्याच्या खाली नाव असं पाठवा.
टाकणार आहोत.
आणि आज पहिल्या टॉप फाईव्ह लोकांचे नावं जे आहे ना त्याची पोस्ट बनवून टाकणार आहे, ते इन्स्टाला पण टाकू. आमचे जवळपास साडेतीन लाख फॉलोअर्स आहेत आणि त्या फॉलोअर्सच्या माध्यमातनं आम्ही तुमचं व्यवस्थित तुम्ही कर्ज फेडाल अशी व्यवस्था करतो. आणि या अशा पद्धतीच्या आमच्या कार्यक्रमामुळे एखाद्याचं संतुलन बिघडलं आणि त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही जबाबदार त्याला आम्ही जबाबदार त्याला आम्ही जबाबदार नाही, कारण ही ऑथराईज यादी आमच्याकडे, त्यामुळे कोणी असा प्रयत्न करू नका.
नाही. नाही. नाही.
हे जीवन सुंदर आहे, राजकारण सुंदर आहे, हे जीवन राजकारण हे जीवन सुंदर आहे, राजकारण सुंदर आहे.
सुंदर आहे. सुंदर आहे.
तर दोन्हीचाही लाभ घ्या आता. आणि पैसाही सुंदर होता, तर सुंदर पद्धतीनं पुढे या. थोडीशी प्रॉपर्टी कमी होऊन जाऊन द्या, काही फरक पडत नाही. आपण तसे आ वासून वरती गेलो ना, आपल्या बापाचं काहीच नसतं इथं. आपल्याला पटकन म्हणतो, ए लवकर चला ना, आम्हाला ऑफिसला जायचं आहे, चला ना लवकर, मला बाऱ्या द्यायची आहे, आणि जाळून टाकत्या पटकन. पूर्ण जळेपर्यंत थांबती पण नाही लोक.
हम्म.
हे लक्षात घ्या. वंदे मातरम.